Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची शेवटची तिथी ही सर्वपित्री अमावास्याला येते. यंदा 21 सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावास्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. म्हणूनच याला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पितर या पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देतो. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते 21 सप्टेंबरला रात्री 11 वाजता सुरू होणार असून 22 सप्टेंबरला पहाटे 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे सर्वपित्री अमावास्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. पितृपक्षातील सर्वपित्री अमावस्या हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ही अमावास्या पूर्वजांना मोक्ष देणारी अमावास्या मानली जाते. ब्रह्मपुराणानुसार पूर्वजांच्या नावाने योग्य वेळी आणि ठिकाणी योग्य पद्धतीने केलेल्या नैवेद्यांना श्राद्ध म्हणतात. सर्वपित्री अमावास्येला कावळा, गाय आणि कुत्र्यांनाही अन्न तयार करून अर्पण केले जाते. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. या दिवशी शुभ आणि शुक्ल योग तसेच सर्वार्थ सिद्ध योग आणि शिववास योग तयार होत आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण तसेच दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा काळ्या तिळांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. आपले पितर आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार. तर हा काळ्या तिळांचा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला विसरू नका.
सर्वपित्री अमावास्येला स्नान आणि दान करण्याला मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी सर्व पूर्वजांना तर्पण व श्राद्ध करून प्रसन्न केले जाते, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींच्या पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि या संपूर्ण पितृपक्षामध्ये जर तुम्ही कोणत्याही सेवा, कोणतेही उपाय नाही केले असतील तर आवर्जून तुम्हाला आज सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी काळ्या तिळांचे हे प्रभावी उपाय जे आहेत ते करायचे आहेत. पहिला उपाय आपल्याला यमदेवांना प्रसन्न करण्याकरता करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही अगदी स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला 5 पांढऱ्या रंगाची फुलं टाकायची, तसेच एक चमचाभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता असं हे जल जे आहे ते सकाळी आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि हे संपूर्ण जल जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. असं हे जल दक्षिण दिशेला अर्पण केल्यामुळे यमराजाची आपल्यावर कृपाही होत असते, कारण काळे तीळ हे यमराजांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. यमसदनी राहणाऱ्या आपल्या पूर्वजांना कोणत्याही प्रकारचा त्रास न होण्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून आज सर्वपित्री अमावास्येला करायचा आहे. आता सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आपले सर्व पित्र जे आहेत ते यमसदनी परत जाणार आहेत आणि जाता जाता त्यांची आपल्यावर कृपा व्हावी, त्यांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होण्याकरता हा पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे.
हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची आहे. त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. तसेच त्यावर आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आहे. आता ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर नेऊन ठेवायची आहे आणि ह्यावरती जो आपण कापूर ठेवलेला तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यावर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर करायचा आहे. हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, कारण असं म्हटलं जातं मृत्यूलोकातून जेव्हा आपले पित्र या भूतलावर येतात तर ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबत असतात आणि आपल्याला ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि हा प्रभावी उपाय केल्यामुळे आपले पित्र जाता जाता आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार संकटं येत असतील, संकटं थांबायचं नावच नाही घेत असेल, एका पाठोपाठ एक काही ना काही अडचणी जीवनामध्ये येतच असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर तुम्हाला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध हे टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी साखर टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. तसेच पिंपळ वृक्ष हे श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं आणि अमावास्या तिथीला पिंपळाच्या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. आणि जेव्हा असं हे जल आपण ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण केलं तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते आणि आपले पितर आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर आपली लहान मुलं आहेत जी वारंवार आजारी पडत असतील, ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल, आपल्यावर जळणारी लोकं खूप असतात, त्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे हे निर्माण होत असतील, तर आपल्याला काय करायचं, एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आता हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हे काळे तीळ उतरवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा हे काळे तीळ फिरवायचे आहेत. मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा हे काळे तीळ फिरवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन फेकून द्यायचे आहेत. असा हा उपाय जर आपण केला तर त्यामुळे आपल्याला लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर असेल, ग्रहदोष, शत्रुपीडा, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आज सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी हे छोटे छोटे तिळांचे उपाय जे आहेत ते आवर्जून प्रत्येकाने करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.